Uddhav ठाकरेंनी एका दिवाळी अंकातून महायुती सरकारवर हल्लाबोल केलाय. बळीराजाचं राज्य राजकारण्यांनी खाऊन फस्त केलंय. बळीराजा म्हणजे तोंडी लावायचा आणि चेष्टेचा विषय बनलाय, अशी टीका, असा हल्लाबोल त्यांनी एका दिवाळी अंकातून महायुती सरकारवर केलाय. आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून अपडेट जाणून घेऊया. गिरीश, एका दिवाळी अंकातून उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारवर टीका केलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, कशावरनं त्यांनी ही टीका केली आहे?
uddhav thackeray यांनी शिवसेनेचे मुखपत्र असलेला सामना या त्यांच्या दिवाळी अंकातून सरकारवर आहे ते सडकून टीका केलेला आहे, जोरदार हल्लाबोल केलेला आहे. बळीराजाचं सरकार राज्य येवो म्हटलं जात आहे, मात्र ज्या पद्धतीने आता हे महायुती सरकार आहे, ज्या पद्धतीची मदत हे सरकार देत आहे ते अत्यंत चुकीचे आहे, मदतही मिळत नाही आहे. बळीराजाचं राज्य यांनी फस्त करून टाकलेलं आहे आणि त्यामुळे बळीराजाचं राज्य एकीकडे शेतकरी दुःखात असताना, सर्व संसार वाहून गेलेला असताना मात्र हे सरकार आणि हे सरकारमधील मंत्री यांना जराही दुःख झालेलं नाही आहे. त्यामुळे आपण हे बळीराजाचं राज्य म्हणायचं का? याशिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केलेला आहे. नुकसान भरपाईची मागणी करणाऱ्या शेतकऱ्याला हे राजकारण करू नकोस असं म्हणणारा हा मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे असं देखील म्हटलं.
नक्कीच गिरीश, एकंदरीत आपण पाहतोय की shiv sena प्रमुख uddhav thackeray यांनी सामनाच्या दिवाळी अंकातून ही टीका केलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.